नगर दक्षिणेतील खासदार सुजय विखे व माजी आमदार nilesh lanke यांच्यातील सामना रंगला आहे. लंकेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांच्या नावाची चांगलीच हवा झाली. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी दक्षिणेतील निवडणूक लंकेंनी प्रतिष्ठेची केली, त्यात रंगत आणली. मात्र ज्येष्ठ नेते शरद पवार, संजय राऊत आणि स्वतः लंके यांनी या आठवड्यात केलेल्या काही विधानांमुळे दक्षिणेतील हवा पुन्हा विखेंच्या बाजूने फिरल्याची चर्चा आहे. नेमक्या कोणत्या वक्तव्यामुळे नगर दक्षिणेची हवा फिरली याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर येथील महाविकास आघाडीच्या सभेत खासदार संजय राऊत यांनी बेताल वक्तव्य केलं. या वक्तव्याचा निषेध करत भाजपने आज त्यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी Ahamadnagar येथील जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्राच्या मातीत दफन करण्याची धमकी दिली होती. या प्रक्षोभक, बेजबाबदार आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य आहे अशी तक्रार भाजपने केली आहे. या वक्तव्याने नगर दक्षिणेसह उत्तरेतील वातावरणही फिरल्याचे भाजपचे कार्यकर्ते सांगत आहेत. राऊत यांनी नगरमध्ये यापूर्वीही संग्राम जगताप यांच्यावर गुंडगिरीचा आरोप केला होता. शहरातील गुंडगिरीला आमदार जगताप जबाबदार असून त्यांनी विविध मालमत्तांवर केलेल्या ताबामारीची माहिती आपल्याला मिळाली आहे असा दावा राऊत यांनी केला होता. त्यावेळीही राष्ट्रवादीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते यांनी राऊत यांना प्रत्युत्तर दिले होते. पत्राचाळ प्रकरणात झेलची हवा खाऊन आलेल्या राऊत यांनी आधी आपल्या बुडाखालचा अंधार झाकावा असे विधाते यांनी म्हटले होते. राऊत यांच्या वक्तव्यामुळे स्वाभिमानी नगरकर दुखावल्याचे राष्ट्रवादीचे म्हणणे असून यावेळी मतदानातून दिसेल असेही अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. दुसरीकडे स्वतः nilesh lanke यांनी शेवगाव येथील शरद पवारांच्या सभेत केलेले वादग्रस्त वक्तव्यही चांगलंच चर्चेत आलंय. Ahamadnagar येथील एका हॉटेलमधून nilesh lanke यांच्या एका कार्यकर्त्याला साठ हजार रुपयाच्या रकमेसह ताब्यात घेतलं होतं. याच विषयावरून पोलीस डिपार्टमेंट आमच्या कार्यकर्त्यांना खूप त्रास देत असून तेरा तारखेनंतर सगळ्यांकडे पाहून घेऊ अशी भाषा लंके यांनी वापरली होती. शेवगाव येथे nilesh lanke यांनी सभास्थळी मतदारांसमोर याच विषयावर संताप व्यक्त केला. सत्ताधारी उमेदवार प्रशासनाचा वापर करून आपल्याला त्रास देत आहेत हे सांगत असताना डिपार्टमेंटचे कुणी असेल तर त्याला निरोप द्या, दहा मिनिटात तुमचा बाप येत आहे अशी भाषा nilesh लंकेंनी वापरली होती. लंकेंच्या याच वक्तव्याचा video सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. लंके यांच्या गुंडगिरीबाबत विखेंच्या कार्यकर्त्यांनी यापूर्वीच रान पेटवले होते. त्यात लंके यांच्या शेवगाव येथील सभेतील वक्तव्याने विखेंच्या कार्यकर्त्यांना हाती कोलीत सापडले. हा video राज्यभर व्हायरल झाल्यानंतर लंकेंच्या गुंडगिरीवर शिक्कामोर्तब होऊन दक्षिणेतील हवा बदलल्याचे युतीच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. राऊत व लंके यांच्या वक्तव्यानंतर काल ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी प्रादेशिक पक्षाबाबत केलेले विधानही सध्या महाराष्ट्रात चर्चेत आले आहे.
तिसऱ्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर शरद पवारांनी काल एक वक्तव्य केलं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं त्यांचं म्हणणं होतं. आज साताऱ्यात त्यांनी त्यांच्या विधानाचं स्पष्टीकरण केलं. मात्र महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची चलबिचल मात्र थांबली नाही. शरद पवार व ठाकरे गटातील कार्यकर्ते या वक्तव्यानंतर विचलित झाल्याचे काहींचे म्हणणे आहे. या सगळ्या प्रकरणामुळे व वक्तव्यामुळे दक्षिणेतील वारं विखेंच्या बाजूने फिरल्याचे भाजपचे कार्यकर्ते सांगतात. या सगळ्या वक्तव्यामुळे विखेंच्या विजयाचा मार्ग खरंच सुकर होईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून video ला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.